तर मस्त असा बघू शकताय झणझणीत आणि तर्रीदार असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. साधी सोपी पद्धत आहे, कमी साहित्यात झटपट असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. तर कमी मसाले वापरून एकदम चवीला भारी अशी चिकनच्या रश्श्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की एकदा करून बघा. चिकनचा रस्सा करण्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे स्वच्छ धुवून. सगळ्यात पहिला हळद आणि मीठ चिकनला लावून घेऊ. यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. हळद आणि मीठ चिकनला लावून घेऊ हाताने चांगलं आणि 10 मिनटं हळद मिठामध्ये मुरत ठेवू चिकन. आता आपण चिकनच्या रश्श्यासाठी लागणारा मसाला बघू. त्यासाठी अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याचे काप थोडंसं तेल घेऊन चांगलं सोनेरी रंगावरती परतून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, अर्धा चमचा जिरं आणि 2 चक्री फुलाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, मुठभर कोथिंबीर आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं पाणी घालून छान बारीक असा मसाला तयार करून घेऊ. तर चिकनच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. आता चिकनचा रस्सा तयार करण्यासाठी कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला मऊसर होई तोपर्यंत सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तर कांदा चांगला सोनेरी रंगावरती अगदी मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेला मसाला किंवा तयार केलेलं वाटण घालू आणि हा मसाला चांगला तेलामध्ये परतून घेऊ. कच्चा टोमॅटो घातलेला आहे त्यामुळं मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे कच्च्या टोमॅटोची चव रश्श्यामध्ये उतरत नाही. तर मसाला बघू शकताय चांगला कडेनं तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे, एक 3 ते 4 मिनटं. आता यामध्ये मी 4 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा मी चिकन मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा धणा पावडर घातलेले आहे. चिकन मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा यामध्ये घालू शकता. आता लाल तिखट आणि मसाले आपण चांगले परतून घेऊ. लाल तिखट परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला चांगला परतून घेऊ, म्हणजे लाल तिखट आणि मसाला करपत नाही, तो चांगला मस्त असा परतला जातो. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून मी मसाल्यामध्ये घातलेला आहे आणि मस्त असा बघू शकताय कडेनं तेल सुटेपर्यंत मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे. असं केलं की मसालासुद्धा चांगला परतला जातो आणि रस्सासुद्धा चवीला मस्त असा लागतो. तर आता यामध्ये मसाला परतून झाल्यानंतर हळद मीठ लावलेलं चिकन मी घातलेलं आहे. हे चिकन आता मसाल्यासोबत चांगलं परतून घेऊ.
चिकन मसाल्यासोबत थोडंसं परतून घेतल्यानंतर बारीक गॅस करून यावरती झाकण ठेवायचं आहे एक 5 मिनिटासाठी. म्हणजे काय होतं, मसाल्यासोबत चिकन थोडंसं वाफेवरती शिजलं जातं. चिकन मसाल्यासोबत थोडं परतून घेतल्यानंतर बारीक गॅस करून 5 ते 6 मिनटं यावरती झाकण ठेवू. तर एक 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकताय चिकन थोडं मसाल्यासोबत वाफेवरती मी शिजवून घेतलेलं आहे. अधूनमधून चिकन थोडं परतून घ्यायचं चमच्याने, म्हणजे चिकन कढईला लागत नाही. चिकनला बघू शकताय थोडं त्याचं त्याचं पाणी असं सुटलेलं आहे. तर चिकन मसाल्यासोबत वाफेवरती थोडंसं असं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर तुम्हाला जेवढा हा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं. गरम पाणीच घाला म्हणजे चिकनच्या रश्श्याची चव आहे तशी राहते आणि तर्रीसुद्धा मस्त येते किंवा कट चिकनच्या रश्श्याला मस्त येतो. आता यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सुरुवातीलासुद्धा चिकनमध्ये थोडंसं मीठ घातलेलं. आता बारीक गॅसवरती चिकनच्या रश्श्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे रश्श्याला कट मस्त येतो. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय चिकनच्या रश्श्याला उकळी आलेली आहे आणि कट आहे तो मस्त असा आलेला आहे. बारीक गॅसवरती रश्श्याला उकळी काढली की कट भरपूर असा येतो, त्यामुळं बारीक गॅसवरतीच रश्श्याला उकळी काढायची. आता गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि चिकन आपण मऊसर शिजवून घेऊ. तर अशा प्रकारे पोकळ झाकण ठेवायचं, म्हणजे कट आहे तसा राहतो. चिकन आता एक 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवरती चांगलं शिजवून घेऊ. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन असं चिकन शिजतं. तर जवळजवळ 15-20 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत असा तरीदार चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यात कमी मसाले वापरून चवीला एकदम भारी असा हा चिकनचा रस्सा तयार होतो आणि मस्त लागतो. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि रश्श्यामध्ये मिक्स करून घेऊ. चिकनसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. गरम गरम भाकरी चुरून खायला रश्श्यासोबत एक नंबर अशी लागते, भातासोबतसुद्धा मस्त लागतो. तर तुम्हाला जर ही झटपट चिकनच्या रश्श्याची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.